हाय यूट्यूब फॅमिली, आज आपण शेवंतीच्या फुलाचा वेणी तयार करणार आहोत. त्यासाठी हे शेवंतीचे पहा किती सुंदर फुलं घेतलेले आहेत, पांढरे, हे लाल आहे, असे दोन लाल, हे असे पिवळे घेतलेले आहेत. आता आपण हे पा पाया हे पा पायाच्या अंगठ्यामध्ये असा दोरा घ्यायचा, दोऱ्याला पक्की गाठ, हे पहा अशी पक्की गाठ मारून घ्यायची आहे. या ठिकाणी आपल्याला काठला चार पाच गाठी मारून घ्यायचे आहेत या ठिकाणी. आणि हे शिल्लकची जे दोरा आहे ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे. हे पहा, हे शिल्लकचा दोरा असा घेतलेला आहे. हे पहा, अशा पद्धती शेवंतीचं फूल आपल्याला आतमध्ये घेऊन आतमध्ये घ्यायचं आणि अशा पद्धतीत आपल्याला पॅक करून घ्यायची आहे. खूप छान वेणी तयार होते. हे पहा, अजून पहा, अवघ्या पाच मिनिटांमध्येच आपल्या घरच्या घरी आणि हिवाळ्यामध्ये शेवंतीचे फुलं झाडाला खूप येतात. तुमच्याकडं चमकीचे फुलं किंवा चमकी असेल किंवा गुलाबाचं फुलं असेल तर तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. हे पहा, आता हे एक आपण लाल फूल टाकून घेऊत. देवीला म्हणा किंवा आपल्या स्वतः वेणीला सुद्धा, आंबाड्याला सुद्धा हे शेवंतीच्या फुलाची वेणी खूप छान वाटते. आता आपण पांढरं फूल घेऊत याच्यामध्ये. जेवढी तुम्हाला हे वेणी मोठी करू वाटेल तेवढ्या पद्धतीत आपण तयार करून घ्यायची.
अजून आपण दोन फुलं शेवंतीचे टाकून एक लाल फूल शेवंतीचं टाकून घेऊ. पहा, आता एक लाल ना एक पिवळं शेवंती टाकू आणि एक हे शेवंतीची टाकून घेऊ. हे पहा, तुम्ही अशा घरच्या घरी शेवंतीच्या फुलाची देवाला किंवा देवीला किंवा तुम्हाला स्वतःला सुद्धा वेणी तयार करू शकता. यूट्यूब फॅमिली, तुम्ही व्हिडिओ कोण्या शहरातून कोण्या गावातून पाहता नक्की कमेंटमध्ये सांगा. थोडीशी तब्येत खराब असल्यानं आवाज व्यवस्थित नाही येत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.